नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं फ्रुटफुल रेसिपीजमध्ये. आज आपण उरलेल्या पिठल्यापासून भन्नाट अशी रेसिपी बनवणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. उरलेल्या पिठल्यापासून आपण धपाटे बनवत आहोत, तर त्यासाठी परातीमध्ये मी दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. त्यानंतर एक चमचा पांढरे तीळ घालून घ्यायचा आहे. त्यानंतर एक वाटी उरलेलं पिठलं घालायचं आहे आणि सगळ्यात शेवटी हिरवी कोथिंबीर सुद्धा आपल्याला घालून घ्यायची आहे. पिठलं आणि गव्हाचं पीठ व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण पाणी घालून याला मळून घेणार आहोत. पीठ मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला पाणी घालून आता हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता इथे मस्त असा गोळा मी बनवून घेतलेला आहे. आता यावरती आपल्याला एक चमचा तेल घालून घ्यायचं आहे. एक चमचा तेल घातल्यानंतर पीठ परत एकदा आपल्याला मळून घ्यायचं आहे. असं केल्याने पीठ मस्त लुसलुशीत होतं, धपाटे छान होतात, मऊ होतात आणि खायलाही खूप मस्त लागतात. धपाट्याचं पीठ इथे मळून तयार आहे. आता याचे आपल्याला छोटे छोटे उंडे बनवून घ्यायचे आहेत, गोळे बनवून घ्यायचे आहेत आणि मग आपल्याला धपाटे लाटायला घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला धपाटा मस्त लाटून घ्यायचा आहे. तर आता ह्याला आपल्याला तव्यावरती भाजून घ्यायचा आहे. इथे तवा मस्त गरम झालेला आहे. आता यावरती आपण लाटलेला धपाटा घालून घेऊया. धपाट्याला वरून फोडं यायला लागले की धपाटा उलटून घ्यायचा. आता दोन्ही बाजूनी हा धपाटा आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. धपाटा भाजत असताना त्याला छान तेल लावून घ्यायचं, यामुळे मस्त छान कुरकुरीत होतात, लुसलुशीत होतात आणि खायलाही टेस्टी लागतात. तर अशा प्रकारे मी तेल लावून घेत आहे आणि भाजून सुद्धा घेत आहे आणि राहिलेले सर्व धपाटे मी इथे करून घेणार आहे.
तर तयार आहे तिथे उरलेल्या पिठल्यापासून धपाटे. भन्नाट अशी रेसिपी झालेली आहे, सुपर टेस्टी रेसिपी झालेली आहे. याला तुम्ही दह्याबरोबर, दह्याच्या चटणीबरोबर किंवा सॉसबरोबर सुद्धा एन्जॉय करू शकता, खाऊ शकता. आणि लहान मुलं तर सध्या घरीच आहेत, उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागलेल्या आहेत, तर अशा प्रकारे नवनवीन रेसिपीज तुम्ही बनवा आणि त्यांना खायला द्या. तुमच्याही घरामध्ये केलेलं पिठलं कोणी खात नसेल तर त्या पिठल्याचे असे धपाटे नक्की बनवा, सगळेच आवडीने खातील आणि रेसिपी तुमची उत्तम होईल. रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Fruitful recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत खा आणि मज्जा करा.